Audio Jungle. Audio Jungle.
Latur तालुक्यातील एकुरगा गावातील जिल्हा परिषद शाळेला आठवी वर्गाची मान्यता देण्याच्या मागणीसाठी शालेय समितीने भरवली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर शाळा. अनेक वर्षापासून मागणी करून देखील आठ वर्गाला मान्यता मिळत नसल्याने मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जवळपास साठ विद्यार्थ्यांनी सीओच्या दालनाबाहेर बसून अभ्यास सुरू केला. मागणी मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
कंटाळले आणि शेवटी त्यांच्या जेवणाची वेळ झालेली आहे. तुम्ही आता मुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी जे आहेत, मुख्य अधिकारी कार्यालयामध्ये.
आम्ही एकुरगा गावातून आलो. आज आमच्यासोबत आमच्या जिल्हा परिषद शाळेतील एक शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आणि पालकवर्ग असे घेऊन आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात आलो. कारण आम्ही गेले तीन ते साडेतीन महिने झालं की आमच्या गावात इयत्ता आठवीच्या वर्गाचे मान्यतेसाठी आम्ही प्रयत्न करालो. कारण ह्यांना आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन दिले आहेत, ग्रामपंचायतचा आमच्या ठराव दिला आहे, शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव दिलेला आहे. जे काय का कायदेशीर बाबी असतात कागदोपत्री ती सर्व बाबींची आम्ही पूर्तता केल्या त्यानंतर सुद्धा मला आमच्या निवेदनाची किंवा मागणीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम्ही एक आठ दिवसाखाली इशारा दिला होता यांना जिल्हा परिषदच्या सीओंना की आम्ही तुम्ही जर आमच्या मागणीची नाही दखल दिली, आम्हाला जर आठवीचा वर्गाची नाही मान्यता दिली तर आम्ही आमच्या गावातली जी शाळा आहे विद्यार्थ्यांची ती शाळा थेट तुमच्या दालनात भरू. त्याप्रमाणे आमचं आंदोलन आजचं चालू आहे आणि जोपर्यंत आमच्या आठवीच्या वर्गाची मान्यता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
किती विद्यार्थी घेऊन तुम्ही इथं पोहोचला?
आम्ही शंभर ते सव्वाशे विद्यार्थी घेऊन आलो आम्ही आज.
विद्यार्थ्याचं आता जेवण वगैरे इथं
जेवण सगळं शाळा इथंच भरली म्हणजे जेवण इथंच होणार. हां, आम्ही सकाळी एक दहा वाजता आलो, शाळा भरायच्या टायमाला आम्ही इथं आलो.
किती वाजता किती वाजता आला?
अरे रीतसर शाळा चालू झाली, विद्यार्थ्याचा अभ्यास चालू आहे, जेवण चालू आहे. आणखीन आणि एवढं होऊन सुद्धा म्हणजे सीओंना माहिती असून सुद्धा सीओ आज गैरहजर आहेत.
शिक्षण अधिकारी
शिक्षण अधिकारी मुख्य कोणीच नाही आम्हाला.
आता तुम्हाला कोणी भेट दिली का आतापासून?
म्हणजे आमचे आणि आता किती झाले, दहा ते आता एक दीड वाज झाले, तीन तास होऊन गेले तरी आमच्या मागणीची किंवा ह्या विद्यार्थ्यांची दखल घेतली नाही कुणीच.
आता पुढील मागणी काय तुमची?
पुढील मागणी, पहिली आणि शेवटची मागणी आमची एकच आहे की आम्हाला आठवीच्या वर्गाची मान्यता मिळाली पाहिजे. बऱ्याच गावातल्या जिल्हा परिषद शाळा बंद पडत चालल्या. मग आम्ही आमच्या गावातली जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहोत. मग त्यासाठी आमच्या गावात आठवीच्या तीस ते चाळीस विद्यार्थी संख्या आठवीची, त्या तीस ते चाळीस विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? आज आमच्या गावात आठवीचा वर्ग नाही. मग आमच्या जर गाववाल्यांची मागणी आठवीची मान्य केली तर आमचे विद्यार्थी गावातच शिकतील.
विद्यार्थी पालकच आलेत का शिक्षक पण आले?
विद्यार्थी आणि पालक.
आता तुमची मागणी आता कुठपर्यंत चालणार आहे? उद्या तुमचा वर्ग आणखी इथंच भरणार का?
हो, भरणार भरणार भरणार. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही आमची तोपर्यंत आम्ही इथून जाणारच नाहीत ना. आम्ही मुक्कामी मुक्काम करायच्या तयारीने आलो तिथं.
कंटाळे.